नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. ऊस उत्पादक मतदारसंघ जे होते त्यातील रावगाव ऊस उत्पादक गटाचा देखील निकाल आपल्या हाती आलेला आहे. यामध्ये देखील पाटील गटाच्या तीनही जागा विजयी झालेल्या आहेत. आत्तापर्यंत केम, जेऊर, पोमलवाडी, सालसे या ऊस उत्पादक मतदारसंघाचे निकाल जाहीर झाले होते. त्यामध्ये देखील पाटील गटाच्याच सर्व जागा विजयी झाल्या होत्या. यानंतर आत्ता जी रावगाव ऊस उत्पादक गटाचे जे निकाल आलेले आहेत ते निकाल आपण आता सांगत आहोत. यामध्ये आशिष गायकवाड यांना 6848 मते, डॉक्टर अमोल घाडगे यांना 8575 मते, अभिजित जाधव पाटील यांना 7053 मते, हरिभाऊ झिंजाडे यांना 911 मते, विनय ननोरे यांना 6654 मते, कल्याण पाटील यांना 979 मते, देवानंद बागल यांना 8092 मते, सुभाष शिंदे यांना 784 मते व ॲडव्होकेट राहुल सावंत यांना 8036 मते मिळालेली आहेत. या मतदारसंघामध्ये 489 मते ही बाद मते झालेली आहेत. यामध्ये एकूण जी सर्व वैध मते आहेत ती 47,932 मते आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा पॅनेल आणि आमदार नारायण आबा पाटील यांच्या पॅनेलमध्ये प्रमुख लढत झालेली आहे. यामध्ये तिसरा जो पॅनेल होता तो प्राध्यापक रामदास झोळ यांचा पॅनेल होता. त्यांना मात्र या निवडणुकीत फारशी मते मिळालेली नाहीत. आत्तापर्यंत जी हे मते मिळालेली आहेत त्या सर्व गटांमध्ये पाटील गटाने आघाडी घेतलेली आहे. राहिलेली जी राखीव मतदारसंघ आहेत त्यामध्ये देखील काय निकाल येतो हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्या स्थितीमध्ये या सर्व गटांमध्ये देखील पाटील गट आघाडी घेईल आणि 21च्या 21 जागा या पाटील गटाच्या येतील असं चित्र सध्या आहे. धन्यवाद.